नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा लाईव्ह व्हिडिओ आहे, तर कोणाला कोणती कटोरी ब्लाऊजची जी पेपर कटिंग आहे, म्हणजे कोणतं माप आहे ते कोणाला बघायचं आहे ते तुम्ही पटकन मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे मी तुम्हाला त्याच पॅट म्हणजे त्याच मापावरती पेपर कटिंग आहे ते करून दाखवणार आहे. तर ज्या पण नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्या त्यांनी सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा का तुम्हाला कोणती पेपर कटिंग करायची आहे किंवा तुम्हाला कोणतं पॅटर्न शिकायचं आहे. मी तुम्हाला जी लेस दाखवली आहे ती लेस टाकूनच आपला जो हा ब्लाऊज आहे, आपल्याला पॅचवर्क ब्लाऊज आहे तो शिवायचा आहे. तर बघू शकता लेस टाकल्यानंतर ह्या ज्या ब्लाऊजला आहे तो लुक आहे तो किती छान आलेला आहे. आधी आपण दोरे वगैरे व्यवस्थित कटिंग करून घेऊ. अशा पद्धतीने हा जो ब्लाऊजचा जो लुक आहे तो ह्या पद्धतीने आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर ही जी लेस आहे ना, ही लेस भरपूर भरपूर आपण ब्लाऊज कोणत्याही पद्धतीचा शिवा, पॅच वर्क शिवा किंवा कॉम्बिनेशन म्हणजे विदाऊट कॉम्बिनेशन आपला ब्लाऊज असेल किंवा साडी आपली मोरपंखी असेल, ब्लाऊज आपला रेड असेल, त्याच्यासाठी ही लेस आहे ती खूप छान आहे. तर मी भरपूर ही जी लेस टाकून आहे भरपूर ब्लाऊज शिवलेले आहे, तुम्हाला दाखवते. हा बघा, आपली जी बाई आहे बघू शकता, देवसेना बाही आपण शिवलेली आहे. अशा पद्धतीत ही जी आहे पूर्ण देवसेना बाही आहे. हे बघा, संपूर्ण जो बाहीचा लुक आहे तो या पद्धतीत येणार आहे, अशा पद्धतीत येणार आहे. आणि ही जी लेस आहे ती स्टोनची टाकलेली आहे. संपूर्ण हा ब्लाऊजचा लुक बघू शकता तुम्ही, प्रिन्सेस कट आहे हा. याचा सुद्धा जो लुक आहे तो याच पद्धतीत येणार आहे. म्हणजे जो आपण आता हा गळा शिवलेला आहे बघा, हा जो ब्लाऊजचा आपण गळा घेतलेला आहे तर कसा वाटला हा जो गळा, ही जी लेस आहे ती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा पण ब्लाऊज आहे तो पण तुम्हाला कसा वाटला. प्रिन्सेस आहे हा ब्लाऊज आणि ह्याला पण मी त्याच पद्धतीने जी लेस आहे ती टाकलेली आहे, बघू शकता. हुका लावून घेते म्हणजे जो याचा लुक आहे तो दिसायला एकदम व्यवस्थित दिसणार आहे. त्यांनी हे लटकन आहे ते टाकायला लावलेले होते आपल्याला. तर तुमच्या इथं पाऊस चालू आहे का? आमच्या इथं भरपूर पाऊस चालू आहे. सकाळपासून पाऊस पाऊस आहे तो चालू आहे आमच्या इथं. तर हे बघा, तर असा जो संपूर्ण ब्लाऊजचा लुक आहे तो त्या पद्धतीने येणार आहे, बघू शकता. आणि हा एक ब्लाऊज आहे, एल्बो बाही आहे. तर ह्याला जी बघा बघू शकता, ही जी बाहीची डिझाईन आहे ही अशी कुठंतरी आधीमध्येच आलेली होती. तर ही जी डिझाईन आहे आपल्याला ज्यावेळेस सेंटरला घ्यायची असते त्यावेळेस आपल्याला काय करायचं, तो जॉईंट आहे तो आपल्याला दोन्ही साईडनी द्यायचा असतो. हे बघा, इथून हे बघा, इथून पण जॉईंट दिलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, या पद्धतीत असा जॉईंट द्यायचा, वरून दाबटीप द्यायची. आणि इकडूनचा जो जॉईंट आपण दिलेला होता ह्या साईडचा तो फिटिंगमध्ये गेलेला आहे. दुसऱ्या साईडने आपल्याला तो जॉईंट, दोन्ही साईडने जॉईंट आपल्याला दिसतील. हे बघा, ह्या याला आहे, हे बघा, हा एक जॉईंट आहे, हा पण घेतलेला होता मी इथून, आणि हा एक जॉईंट आहे तो इथून घेतलेला होता. फक्त ही जी डिझाईन आहे आपल्याला आपल्या बरोबर सेंटरला घ्यायची होती, बाहीच्या सेंटरला घ्यायची होती, तिच्यासाठी जे आहे एवढा जॉईंट देऊन हा ब्लाऊज आहे तो शिवलेला आहे. आणि ऑलरेडीच या ब्लाऊजला डिझाईन होती गळ्याला, म्हणजे हा ब्लाऊज शिवताना खूप त्रास झालेला आहे. तर ह्याला कुठं कुठं कशी कशी अशी डिझाईन होती, पण मी एकदम म्हणजे म्हणजे जेवढं आपल्याला व्यवस्थित घेता येईल तेवढं मी अशा माझ्या पद्धतीने असं या पद्धतीने व्यवस्थित घेतलेला आहे. तर बघू शकता, तर पूर्ण ह्या ब्लाऊजचा लुक असा आलेला आहे. तर ब्लाऊज दोन्ही पण छान आहे शिवायला.
काही एवढं म्हणजे फक्त आपल्याला जोड द्यायलाच थोडासा प्रॉब्लेम आला, पण जोड दिल्यानंतर एकदम व्यवस्थित आणि त्याची जी फिटिंग आहे ती पण खूप छान बसलेली आहे. आणि दोन्ही जे ब्लाऊज आहेत ते प्रिन्सेस आहे, बघू शकता. प्रिन्सेसचा जो पफ आहे तो पण बघू शकता किती छान आलेला आहे. आणि ब्लाऊजला फिनिशिंग सुद्धा एकदम छान आलेले आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्ही ब्लाऊज आहेत ते स्टिच झालेले आहेत. तर एक तुम्हाला विचारायचं आहे, तुमच्याकडं ह्या ब्लाउजांची जी शिलाई आहे ती किती आहे ते पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्याकडे याची शिलाई फक्त अडीचशे रुपयेच आहे. आणि तुमच्याकडे किती आहे ह्या ब्लाउजांची शिलाई, तुम्ही ह्या ब्लाऊजची शिलाई आहे ते किती घेता ते पण सांगा. हा हा पण प्रिन्सेस कटच आहे संपूर्ण. हा एक ब्लाऊज शिवलेला आहे मी, साधाच ब्लाऊज आहे, हा कटोरी ब्लाऊज आहे, बघू शकता. ह्या ब्लाऊजची शिलाई आमच्याकडं एकशे सत्तर रुपये आहे. तर हे अडोतीस साईजचं कटोरी ब्लाऊज कटोरी ब्लाऊज आहे. तर हे बघा, जो आपला कटोरीचा पॉइंट आहे तो पण तुम्ही बघू शकता, ह्या पद्धतीने आलेला आहे. हा जो गळा आहे ज्यावेळेस आपण घालू त्यावेळेस एकदम अशा पद्धतीने गोल आकारात आपल्या जो आपल्याला फिटिंगमध्ये व्यवस्थित बसणार आहे. शुभ शांत बसू. हे बघा अशा पद्धतीने आजचा जो ब्लाऊजचा आजचा जो व्हिडिओ आहे, लाईव्ह व्हिडिओ, तो तुम्हाला कसा वाटला आणि ह्या ब्लाउजांची शिलाई तुमच्या इथं किती, आमच्या इथं एकशे सत्तर आहे, तुमच्या इथं किती आहे ते पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आहे आपण इथंच थांबू. आपल्या इथं पाहुणे आलेले आहेत त्याच्यामुळे मी असं केलं होतं पाहुण्यांना. तर मग चला, बाय बाय.